लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
डॉक्टर, वकील, इंजीनियर घडण्यासाठी वाचनच करावे लागेल. संदिप कुडचीकर, आमणापूर येथे प्रगती उत्सव उत्साहात. वाचन हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. अभ्यासाव्यतिरिक्त वाचन करू लागला तर संवेदना जागृत होते. जीवन कसं जगायचं, संकटांना कसं सामोरे जायचं हे समजते. वाचनानं सुधारलेल्या माणसाचं मस्तक कधीच कुणाचं हस्तक होत नाही. डॉक्टर, वकील, इंजीनियर घडण्यासाठी वाचनच करावे लागेल, असे परखड मत व्याख्याते संदिप कुडचीकर यांनी व्यक्त केले. साधना शिक्षण संस्था तासगावचे प्रगती विद्या मंदिर आमणापूर या विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते, व्याख्याते, होम मिनिस्टर फेम संदिप कुडचीकर यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष सुरेश पाटील, चेअरमन सुरेखा सोन्नर, पुणे येथील होप फाउंडेशनचे उपाध्यक्ष संदीप जवादे, ग्रामपंचायत आमणापूरच्या सरपंच बालिका कराम पाटील, मोनिका अजित अनुगडे, सदस्य अंजना पाटील, प्रियांका कोकळे, ग्रामपंचायत विठ्ठलवाडीच्या सरपंच दीपाली विनायक कोळी, उपसरपंच हनुमंत घाडगे, major Vasant More, Deccan bank Mumbai manager Tanaji Awate, chairman Vasantrao Pawar, Shivneri पतसंस्थेचे संस्थापक अनमोल राडे, सुखदेव मतकरी, श्रीकृष्ण आवटे, अजित धनवडे, धनाजी जवादे, शीतल मोरे, सलीम शेख, अंकुश राजमाने, दीपक जवादे, संभाजी शेजाळे, ताजुद्दीन मुल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी होप फाउंडेशनच्या वतीने संदीप जवादे यांच्या हस्ते विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना तीन सायकल, दोन लॅपटॉप व एक मोबाईल भेट देण्यात आला. यावेळी विद्यालयाचे माजी शिक्षक R A Chaurmule, Prakash Patil, S P Patil उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापक J B Kamble, S L Patil, G R Gawade, J A Mulla, S J Wankar, V N Patil, सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले.
येत्या एक जानेवारीला शौर्य दिन संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. भीमा कोरेगाव दोन हजार अठराशे अठरा साली घडलेला दोनशे पाच वर्षापूर्वीचा इतिहास या शौर्य दिनाच्या निमित्तानं कांबळे सरांनी या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगावा अशी मी आपल्याकडे एक मागणी करतो, कारण हा इतिहास सगळ्यांना कळाला पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, कारण राम मंदिर बांधून प्राध्यापक, वकील, इंजिनियर, डॉक्टर घडणार नाहीत.
तर प्राध्यापक, वकील आणि इंजिनियर, डॉक्टर घडवायचे असतील तर फक्त पुस्तकं वाचली पाहिजेत आणि पुस्तकामध्ये ती क्षमता आहे जिथं प्राध्यापक, इंजिनियर, डॉक्टर आणि वकील घडवले जातात आणि त्याच पुस्तकामध्ये ही क्षमता आहे. ही माणसं घडवत असताना त्याच्या अगोदर माणूस म्हणून असणारे एक व्यक्तिमत्व घडवलं जातं. तुम्ही सगळ्यांनी आपली पावलं वाचनाकडे वळवा. मी बघतोय दर रविवारी आमच्या इथे एक मोठं देवळ आहे, त्या देवळात आमणापुरातली पाचशे सहाशे माणसं असतात. मी त्या रस्त्यावरच उभारलेला असतोय आणि मी आमणापुरातल्या सगळ्या माता भगिनींना ओळखत असल्यामुळं ही आमणापूरची आई माझ्या लगेच लक्षात येते. ती सगळी पळत असतात, ती तिकडं येतात, सगळं जाताना गोरपान असतात, येताना पिवळं भडकून येतात. तिथनं काय घेऊन येतात मला माहीत नाही, पण आयुष्य जगत असताना कुठलाही देव तुम्हाला कधीही तारणार नाही. नास्तिक माणूस आहे मी, देव दिसला तर मी माणसाकडे बघतो, माणसाच्या पायाला हात लावतो. वयस्कर माणूस असला त्या पायाला झुकतो, मला तिथं तिथं देव दिसतो. मी माझ्या आईच्या पायाला झुकतो.
मदत करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे. मी शाळेत असताना सर मलाही वाटायचं कुणाला तर मदत करता आली पाहिजे. खेळाचा तास होता सर, आम्ही पाच सहा जण सारखं वाटायचं कुणाला तर लोकांना मदत करता आली पाहिजे आपल्याला. आम्ही पीईच्या तासाला बाहेर फिरायला लागलो होतो सर. तिथं नाही रस्त्याला मातीचा एक ढीग होता. मग एक आपी रिक्षा असते ना, ते बाजूला ते हे असतं बघा, कापड असते, तर ते तसली एक रिक्षा येत होती. ती त्या मातीच्या ढिगाला थटली आणि ती उकरंड्यामध्ये नाही पलटी झाली. पलटी झाल्यानंतर आमच्या चौघा पाच जणांना वाटलं की संधी आल्या, मदत करायला मिळत्या. आम्ही पळत गेलो, पळत गेलो तर त्या पुढच्या काचेच्या बाजूने असं दिसत होतं की महिला अशा उलट्या पडल्या होत्या. म्हटलं बहुतेक दोन तीन तर मेल्या असणार आहेत. मग चांगलं मदत करायला म्हटलं ते कापड वगैरे फाडायला चालू केलं आणि त्यांना बाहेर काढायचं, मदत करायची एवढं डोक्यात. तोवर आमच्या एका मित्रानं काच फोडली पुढची, ते बायका बाहेर काढायच्या म्हणून. सगळं केलं, सगळं झालं. ड्रायव्हर लागला तो ओरडायला, अहो थांबा थांबा थांबा. म्हटलं आता काय बायका मेले तर थांबा थांबा कसं. तोपर्यंत तो आला, म्हटलं तर बायका बाजूनं बाहेर काढल्या त्यानं. एका बाईला साहेब जराही खर्चटलं नव्हतं कुणाला. तो म्हटला असली मदत आयुष्यात कधी कुणाला करू नये. काचा फोडल्या, कापड फाडलं, सगळं झालं. त्यानं डोक्याला हात लावून बाजूला बसला. म्हटलं असली मदत आयुष्यात कधी करू नका. तर आपल्याला विनोदाचा भाग सोडा, सांगायचं एवढंच आहे की संधी आणि मदत या गोष्टी फक्त आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. निश्चितपणानं या ठिकाणी.